मित्रांनो, आज पुसेगावचं हिंद केसरी मैदान पार पडतंय आणि आज आपल्याला सुप्रसिद्ध गाडा मालक पिंटू शेठ असतील, सागर शेठ असतील भेटले आहेत. पिंटू शेठ, पहिल्यांदा आपलं हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलवर. काय सांगाल सागर दादा, आज पुसेगावचं हिंद केसरी मैदान नामांकित मैदान आहे, काय वाटतंय आज?
आज या ठिकाणी आल्यावरती साक्षात पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी ज्याप्रमाणे पंढरपूरला गर्दी असते त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बैलगाडा शौकीन आहेत, महाराष्ट्रभरातील असतील, इतर राज्यातील जे बैलगाडा प्रेमी आहेत, ते सगळे गाडा मालक असतील, सगळे चालक बिलक आज या ठिकाणी आहेत.
हां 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 हां
त्यामुळे प्रचंड अशी गर्दी आणि उत्साह या ठिकाणी हिंदकेसरीच्या मैदानासाठी पुसेगावमध्ये हजर आहे.
नक्कीच आज सकाळ सकाळी तुम्ही बघताय की एवढी अफाट गर्दी आहे, अनुभव कसा वाटतोय तुम्हाला आजचा?
अतिशय छान असा अनुभव वाटतो, कारण एवढ्या थंडीत देखील, कडाक्याच्या थंडीत तेवढाच उत्साह दरवर्षी असतो, त्याच्यापेक्षा प्रचंड उत्साह यावर्षी आहे.
हां हां
थंडी पण जास्त आहे आणि प्रेक्षक पण जास्त आहे.
आता पिंटू शेटभर तुम्ही वारंवार असता, कॉकटेल सोबत असता, काय सांगाल एकंदरीत कसं असतं तुमचं, म्हणजे दोस्ती तुमची असेल, संबंध काय असतील?
काय म्हणाले?
पिंटू शेठ तुमच्या सोबत असतात, म्हणजे तुमचे संबंध वगैरे जरा जनतेला सांगा, कारण बैलगाडा क्षेत्रात तुमचा परिचय नाही आहे, म्हणजे थोडक्यात.
बैलगाडा क्षेत्रात परिचय माझा जरी नसला तरी आमचे पिंटू शेठ मोडक महाराष्ट्रभरामध्ये गाजत आहेत.
हां
ते आमच्या वडकी गावचा लाडका कॉकटेल या नावामुळे पिंटू शेठ मोडक देखील महाराष्ट्रभरात गाजत आहे आणि या वर्षी देखील या मैदानावरती फिनिश पक्षाप्रमाणे आमचा कॉकटेल भरायला घेईल अशी आम्हाला आशा आहे.
हां हां हां
मागच्या वर्षी 2 नंबर केला होता, या वर्षी देखील आम्हाला अपेक्षा आहे आमच्या कॉकटेलने आमच्या चाहत्यांची इच्छा पूर्ण करावी.
हां नक्कीच. पिंटू शेठ, काय सांगाल पुसेगावचं हिंद केसरी मैदान?
पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आजचं नियोजन म्हणजे कसं असतं की आज त्यांनी आयोजन असं केलेलं आहे की एकच चिठ्ठीमुळं सगळे बैलगाडा खुश झालेले आहेत.
हां
कारण जिथं चिठ्ठी निघेल तिथंच बैल पळवले जाणार, हा महत्वाचा विषय त्यांनी घेतल्यामुळे मैदान आज वेगळ्या पद्धतीने पाहिलेलं आहे.
बरोबर. कॉकटेलचं कसं नियोजन असणार आहे आपलं? काय
आहे बारामध्ये गाडी पळायचं चांगले नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. आता कुठेतरी आस लागली प्रत्येकाला की आता मगाशी आपलं बोलणं झालं राहुल दादाबद्दल, राहुल दादा आज सगळ्यांचे प्रश्न आहेत की राहुल दादा दिसणार आहेत का नाही मैदानात?
राहुल दादा आज शक्यतो येणारच नाही आहेत, रात्री फोन झालाय तर काही काम वैयक्तिक कामामुळे ते येऊ शकले नाही.
हां बर.
पण मथुरचं चांगलं नियोजन आहे, मथुर सोबत आम्ही सगळेच आहे.
मथुर फॅन्सना फक्त काय सांगाल की दादा नाही येत म्हटल्यानंतर, कारण आज भरपूर गर्दी आहे, मथुरचे फॅन फॉलोअर्स भरपूर असणार आहेत.
नाही, सकाळपासून भरपूर विचारलं दादा येणार का, दादा शक्यतो येणार नाहीत, पण मथुरचे फॅन वगैरे सगळे आलेले आहेत, त्यांचा आभार मानतो कारण मथुरवर एवढं प्रेम दाखवणार वगैरे.
हां नक्कीच. सागर सेठ, काय सांगाल कॉकटेलने एवढं तुम्हाला प्रेम दिलं सगळ्यांना, वडकीकरांना प्रेम दिलं कॉकटेलनं सगळ्यांना, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, ज्यावेळी याचा प्रश्न येतो प्रतिष्ठेचा.
हं.
त्या त्यावेळी कॉकटेलने आमच्या वडकी गावाचं नाव रोशन केलंय.
बरोबर.
त्यामुळे आमच्या फार काय अपेक्षा नाहीत. यावर्षी पुन्हा एकदा इथं हिंद केसरी व्हावं एवढी आमची अपेक्षा आहे आणि तो 100% पूर्ण करण, कारण जिद्दीचा बैल आहे आमचा.
आणि हं. बरोबर. आणि कॉकटेल विशेष सांगायचं म्हटलं तर तुम्ही त्याची विशेषतः काळजी घेता. काय कोणताही सण असला तर तुम्ही त्याला कधी नाराज करत नाही. बेंदूर असो, म्हणजे कुठेही तुमचं क्रिकेट स्पर्धा असतील, म्हणजे काही तुम्ही स्पर्धा भरवता, त्यात तुमचा सहभाग भरपूर असतो.
आमच्या वडके गावामध्ये जे पण काही सामाजिक उपक्रम असतील किंवा राजकीय असेल, कोणताही उपक्रम असो, आम्ही आमच्या कॉकटेलला विसरत नाही.
हां.
त्याच्या नावाने बक्षीस वितरण असेल, पिंटूशेठ मोडक असतील, मी असेल, आमच्या कॉकटेल 9076 या नावानेच आमचं बक्षीस वितरण होतं.
हं. बरोबर.
आणि बैलपोळा देखील यावर्षी आम्ही चांगल्या मोठ्या प्रमाणावर केला होता.
केला. हं.
मनोरंजनाचे कार्यक्रम होते.
हां.
बैलगाडा क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली त्या प्रत्येकाला कॉकटेलच्या नावाने सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं होतं.
हं. नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आज खऱ्या अर्थाने हिंद केसरी सोहळा तुम्हालाही पाहायला भेटतोय. अविस्मरणीय क्षण असेल हा. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला दोघांनाही. धन्यवाद.
धन्यवाद.